राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींच्या मदत पॅकेजची घोषणा केली होती, पण प्रत्यक्षात फक्त अठराशे कोटींचा जी आर काढण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी ठरणार आहे, अशी टीका विधानसभेतील काँग्रेस पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. शुक्रवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना वडेट्टीवार म्हणाले की जून ते सप्टेंबरच्या कालावधीत राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना जाहीर केलेली मदत अतूट पुंजी असून जी काही मदत दिली आहे ती हेक्टरीसाठी फक्त दहा हजार रुपये आहे. जमिनी खरडलेल्या शेतकऱ्यांना दिलेली मदत तीन वर्षात मिळणार आहे. कापूस खरेदीसाठी अजूनही सीसीआयकडून परवानगी मिळालेली नाही आणि सोयाबीन पिकांचे भाव अत्यंत कमी असल्याने शेतकऱ्यांना अडचणींना सामना करावा लागत आहे. वडेट्टीवार म्हणाले, सरकारने शेतकऱ्यांचा हा छळ थांबवावा. मराठवाड्यात निघणाऱ्या ओबीसी समाजाच्या मोर्चावरही त्यांनी भाष्य केले की बीडमध्ये होणाऱ्या मोर्चात सरकारचे दोन मंत्री आणि धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर यांसारखे प्रभावशाली आमदार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द व्हावा ही जबाबदारी मंत्र्यांवर येते, असे वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले.
शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याचा या सरकारचा निषेध म्हणून दिवाळीच्या दिवशी एक तास महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी काळी दिवाळी म्हणून दिवे बंद करून या सरकारचा निषेध करावा आणि या सरकारला शेतकऱ्यांच्या भावना लक्षात येण्यासाठी मी सर्वांनाच आवाहन करतोय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना.